ही इमारत पूर्ण होऊन बरेच महिने झाले होते, पण काही थोड्या कारणामुळं उद्घाटन राहिलं होतं. पण या संस्थेची वाटचाल अतिशय दिमाखात आहे आणि त्याचा सगळा गोषवारा मी जास्त बोलणार नाही, पण घ्यायचा झाला तर साहेब एक गोष्ट सांगतो की गेल्या काही महिन्यापूर्वी एक बीड जिल्ह्यातलं पथक आपल्याकडे आलं होतं आणि त्यांनी सगळ्या कुंडलचा संस्था बघितल्या, ग्रामपंचायत बघितली, संस्था बघितल्या आणि कारखान्याला भेट द्यायला आले. त्यांना म्हटलं काय तुम्हाला नेमकं काय आढळलं तुमच्या भागात आणि आमच्या भागात फरक काय आढळला? तर त्यांनी सांगितलं की तुमच्याबरोबर यायला आम्हाला आणखी एक पिढी पुढे जावी लागेल. म्हटलं असं का? तर म्हटलं या भागातलं सुसंस्कृत राजकारण, सहकार जो तळागाळापर्यंत रुजलेला आहे आणि एक व्हिजन असणारं नेतृत्व या भागात आम्हाला बघायला मिळालं, ते आमच्या भागात त्याची फार उणीव आहे. मला सांगायला एवढंच वाटतं की बाळासाहेब बापूंच्या रूपानं एक सुसंस्कृत समाजकारणी आणि एक सहकारात जाणतं नेतृत्व आज आपल्यासमोर आहे आणि या बँकेच्या निमित्तानं एक चांगला सहकाराचा महामेरू आपल्यासमोर उभा राहिलेला दिसतोय आणि त्या बँकेचं उद्घाटन आमच्या सगळ्यांच्या हस्ते होते हे बघून मला अतिशय आनंद होतोय. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. खरं सांगायचं म्हटलं तर या सहकाराच्या चळवळीत काम करत असताना आम्ही प्रत्येक मंडळी सहकार चालवत आलेलो आहोत. जयंत पाटील साहेबांच्यावरचा आम्हाला माहिती आहे सहकारावर एवढा गाढा विश्वास आहे. तसेच अरुणांना असतील, आदरणीय बापू असतील, त्यांनी सहकारावरचा विश्वास कधीच ढळून दिला नाही. त्यांना खाजगी संस्था वाढवायला संधी होती, पण सहकारात काम करत असताना लोकांचे असलेले नाळ तुटता कामा नये, आपला असलेला फोकस हा त्यातून मिळणारा नफा आणि तोटा ह्याच्या पलीकडे जाऊन समाजकारण करायची वृत्ती आपल्यात राहावी म्हणून या सहकाराचं नाळ आपल्याकडनं तोडता कामा नये याची काळजी सगळ्यांनी घेतली. त्याचाच परिपाक म्हणजे या भागातलं राजकारण सुसंस्कृत राहिलं, समाजकारण सुसंस्कृत राहिलं आणि लोकांचा विकास झाला, सदनता वाढली आणि असंच राजकारण इथून पुढच्या काळात समाजकारण नक्की होत राहील असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. खरं म्हटलं तर सहकारी बँक चालवणं हे कोविडच्या काळानंतर अतिशय अवघड झालं, कारण आम्ही बघितलं त्या आर्थिक संस्था चालवत असताना लोकांचा ठेवीवर त्याची ठेवी 1000 रुपये असू दे, नाहीतर 10 लाख असू दे, नाहीतर 1 कोटी रुपये असू दे, त्याला सारखाच न्याय द्यायला लागतो. आणि जरा कुठं कमी जास्त झालं, जरा बातम्या समजल्या की ठेवीदार हवालदिल होतो. आणि अशा परिस्थितीत हा एक काटेरी मुकुट आपल्यासमोर आहे. ठेवीदारांचा विश्वास संपादन करायचा, कर्जदाराला सांभाळायचं, कर्जदार येत असताना दारात त्याला सांभाळायचं, तो अतिशय गोड बोलतो आणि मग परत आपण वसुली चालू करत असताना अतिशय कटू प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. ही सगळी तारेवरची कसरत आहे आणि ही कसरत बाळासाहेब बापूंनी लिलया पेलली आणि अतिशय उत्कृष्टपणे बँक चालवली. आज बँकेच्या 12 शाखा आहेत.
सर्वसामान्य उद्योजकाला उभा करायचं, सर्वसामान्य शेतकऱ्याला उभा करायचं हे काम बाळासाहेब बापूंनी केलं. त्याच्याकडे कागदपत्र असू देत नसू देत, पण त्याची कर्ज फेडायची पात्रता आहे, त्याची बाजारात पत आहे. भले त्याच्याकडे ITRचा रिटर्न नसेल, त्याच्याकडे देण्यासाठी तारण नसेल, पण त्याची जर पात्रता असेल, त्याची जर बाजारात पत असेल, तर त्याला सत्यविजय बँकेने कर्ज दिलंच असं समजा. आणि असे अनेक उद्योजक सत्यविजय बँकेने उभे केले, त्यांना वाढवले आणि ही बँक उभी करण्यात या सगळ्या उद्योजकांचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळं आम्हाला जरी काम करत असताना आम्हाला सांगतात की भाऊ, आम्ही कारखान्यातर्फे तुम्ही काम करतोय, पण आम्ही कर्ज फक्त सत्यविजय बँकेचंच घेणार. मी म्हटलं का असं? तर आम्हाला बँकेत गेले की कर्ज मिळतं, मग ते फक्त आमच्या पतीवर मिळतं. निश्चितपणाने ही सहकारातला हा धागा आपल्या प्रत्येक बँकेनं जपला. आणि हा धागा आम्हाला का जपायला लागला? कारण नॅशनलाइज बँका सर्वसामान्य नागरिकाला कधीच उभा करत नाहीत. त्यांची कागदपत्राची जी जंत्रे असते ती सर्वसामान्य नागरिकाला न पेलणारी असते आणि त्याला खातं उघडण्यापासून जे अडचणी पार करावं लागतात ते कधीच संपत नाहीत. आणि अशा परिस्थितीत या सहकारी संस्थांनी या सर्वसामान्य नागरिकाला तारलं, वाढवलं आणि त्याचा विकास केला आणि ती नाळ या भागात घट्ट जमलेली आहे आणि त्याचा विकास खऱ्या अर्थानं या संस्थांचा विकास होण्यात झाला. निश्चितपणानं सत्यविजय बँकेच्या माध्यमातून स्वर्गीय GD बापू असतील, स्वर्गीय मामासाहेब असतील, यांची विचाराची आणि कर्तृत्वाची नाळ निश्चितपणानं बापूसाहेबांनी पेलली आणि इथून पुढच्या काळात ही वाढ आहे ती बँकेची अशीच वाढ होत राहील असा एक विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. खऱ्या उद्योजकाला उभा करायचं, खऱ्या शेतकऱ्याला उभा करायचं, खऱ्या गृहिणीला उभा करायचं काम नक्की इथून पुढच्या काळात सत्यविजय बँक करेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. नवीन इमारत अतिशय देखणी झालेली आहे, त्याचं इंटेरियर अतिशय मॉडर्न झाले. आपल्या ठेवीदाराला, सभासदाला तिथे गेल्यानंतर अभिमान वाटेल अशी संस्था आमच्या कुंडलमध्ये आहे, याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. निश्चितपणानं एक चांगला कार्यक्रम घेतला. बाळासाहेब बापू म्हणले की उत्कृष्ट नियोजन या कार्यक्रमाचं असतं, प्रत्येक कार्यक्रमाचं असतं आणि त्या दृष्टीनं आम्हाला बघायला मिळालं. निश्चितपणानं मी बाळासाहेब बापूंचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. तिथून पुढच्या कार्याला त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.